नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की एकतीस डिसेंबर पर्यंत अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कापसाचा भाव? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस डिसेंबर पर्यंत अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा भाव? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं घेऊयात उत्तर की अखेर एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा भाव? या प्रश्नाचं आता घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाचा भाव हा एकोणसत्तर ते बहात्तर सेंटच्या दरम्यान आहे आणि जे काही रिपोर्ट्स आपल्यापर्यंत येत आहे त्यानुसार एकतीस डिसेंबर पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव हा या रेंजमध्ये राहील, याच्यात जास्त सुधारणा होण्याची शक्यता दिसत नाही.
आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात जास्त सुधारणा नाही म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातून देशातील कापसाच्या भावाला काही हातभार लागणार नाही. देशातील एकंदर परिस्थितीचा विचार केला तर उत्पादन यावर्षी शंभर टक्के घटले, शिल्लक साठा अजिबात नाही, जिनिंगवाल्यांना कापसाची खूप गरज आहे. यामुळे वाटते की कापसाच्या भावात प्रचंड तेजी येणार, पण दुसरीकडे लक्षात ठेवा, सध्याच्या कंडिशनला कापसाची आवक म्हणजे कापसाची विक्री शिगेला पोहोचली. सध्या कापसाची विक्री दिवसाला दोन लाख गाठी व्हायला लागली आहे आणि लक्षात घ्या, याच्यामुळं जिनिंगवाल्यांची जोरदार खरेदी असून सुद्धा त्यांना जेवढा पाहिजे तेवढा माल मिळतोय आणि म्हणून मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होत नाही आणि म्हणून आपल्याला कापसाच्या भावात सध्या तेजी दिसत नाही. आणि तुम्हाला सांगतो, एकतीस डिसेंबरपर्यंत हीच परिस्थिती राहणार आणि याच्यामुळे एकतीस डिसेंबरपर्यंत आपल्याला देशातील बाजारात जास्तीत जास्त कापसाचा भाव हा सात हजारापासून ते साडेसात हजाराच्या दरम्यान राहताना दिसेल. या रेंजमध्ये मला वाटतं एकतीस डिसेंबरपर्यंत देशातील बाजारात कापसाचा भाव साडेसात हजार पार काही जाणार नाही आणि गेला तर तुम्हाला सांगतो तुम्ही त्या ठिकाणी विक्रीचा एकदा विचार करू शकतात. पण मला वाटतंय की ही जी दोन लाख गाठीची आवक आहे तर ती आणखी महिना दीड महिना राहील, त्यानंतर कमी होणार आहे. म्हणून फेब्रुवारी मार्च एप्रिलमध्ये कापूस कुठेतरी आठ साडेआठ पर्यंत जाऊ शकतो. म्हणून सध्या विक्रीची घाई करण्यापेक्षा थांबलेलं परवडतंय असा माझा सूचक आणि मार्मिक तुम्हाला सल्ला आहे. बाकी आपल्या आर्थिक गरजेनुसार कधी विक्री आणि कशा पद्धतीने करायची ते तुम्ही ठरवू शकता. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचे भाव कसे राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.